किल्ले माहुली.
तर शुभप्रभात मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे माहुली किल्ल्यावर, जो की आसनगावमध्ये आहे. अजून हा एकदम निसर्गरम्य वातावरणातील किल्ला आहे. तर माझ्यासोबत बघू शकता माझे मित्र आहेत सगळे. अजून फोटो बिटो काढायला लागलेले आहेत. अजून अर्धे पोरं पुढे गेलेले आहेत, तर घ्यायला येतात अर्धे पोरं आम्हाला.
माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात येतो. जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे आसनगाव, जे की कसारा मार्गावर आहे. जर तुम्ही मुंबई, ठाणे, कल्याणहून येणार असेल तर लोकलचा प्रवास योग्य ठरतो. आसनगावहून गडाच्या पायथ्याशी येण्यासाठी रिक्षा उपलब्ध आहेत, जे की प्रत्येकी 250 रुपये चार्ज करतात.
तर मित्रांनो, आपण आज चाललेले परत एकदा पायथ्यापासून वरती आपण निघाले. बाकीचा शूट राहिला करायचा, पण बघू शकता माझ्या मागे मित्र आहेत माझे, अजून सोबत चाललेत आम्ही सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी.
पहिल्यांदा स्टिक यूज करत असल्यामुळे माझा हात जरा थरथरत होता.
आलेलो आहे ब्रिजच्या इथे. अजून हा पाठीमागे माझा ब्रिज आहे. अजून इकडून हा रस्ता जातो, तो जातो माहुली वॉटरफॉलकडे. अजून बघू शकता इथे ओढ आहे, नदी आहे, पाठीमागे ब्रिज आहे. अजून पोरं आहेत पाठीमागे येतात आमची, थांबाना थांबाना करतात, पण ठीक आहे. अजून तिकडे वरती माझा माहुली किल्ला.
हा.
अजून हा बघा फर्स्ट इयरचा पोरगा आहे, पण आहे लागतो, बाकीचे पोरं आले.
माझं काय नाव? आता इथं काढाय. हॅलो काय मला.
आहे या भाईने आम्हाला गाडी इथपर्यंत आणलेले, त्याचा धन्यवाद. अजून आहे मोठा भाऊ, बघू शकता
अख्खा प्लॅन मी केला.
प्लेन करणार
प्लॅन बाय मी.
नाही नक्की केला कोणी.
मिनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी.
माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्याचा एव्हरेस्ट आहे. The Everest of Thane district. या किल्ल्याची उंची साधारणपणे 2815 फूट एवढी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेल्या आहे या किल्ल्यावर आपण आलेलो आहे आज. अजून वरती जाऊन बघू काय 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 दिसतं आपल्याला. शूट घेतो त्यामुळे एकट्या मागं चालायला लागते, सगळे पॉईंट कव्हर करते म्हणून. आता मी कपडे चेंज केले, जरा नवीन कपडे होतात म्हणून आता कपडे घालून एक घरचा कपडा आणलेला होता त्याच्यावर आता आपण पुढचं शूट करणार आहे. पोरं चढतायत वरती, अजून रस्ता जरासा खडतर आहे, त्यामुळे पोरांनी काटे बिटे घेऊन चाललेले आहेत वरती. हा भाई मानस भाई
काय कोण?
व्यवस्थित पाय नसल्यामुळे चढायला जरासं अवघड होते.
जागे जागेवर दिशादर्शक लावलेले आहेत. गडाकडे जाणारा रस्ता दाखवत आहेत सगळीकडे. बघू शकता इकडचा व्ह्यू. अजून पोरं थांबलेले इकडे. असं का व्ह्यू आहे हा. पाठीमागे बघू शकता हा व्ह्यू काय आहे सगळा. पाठीमागे बघू शकता सगळा व्ह्यू आहे. अजून हा बघा पाठीमागे बॅनर लावलेला आहे. इथे गडाकडे जाणार रस्ता. इथे पोरं फोटो काढताय. हा बघा पूर्ण व्ह्यू.
परफेक्ट.
बघू शकता आपल्या जोडीला अजून एक मित्र जॉईन झालेले आहेत सगळे. तर भाऊ कुठून आला तू? बोरिवली वरचे आलेले आहेत आम्ही. अजून एक मित्र आहेत पाठीमागे. असं असं आलेले आहेत वरती चढतात पोरं सगळे.
बघा रे इकडं.
प्रथमेश शेठ यांचं आगमन झालेले आहे.
झाडांच्या सावलीत सकाळचा नाश्ता केला.
आता आता खाली नाश्ता करून आता परत वरती चढायला सुरुवात केलेली आहे. पाठीमागे बसलेलो नाश्ता करायला. पोरांनी नाश्ता बिष्टा केला, आता जरा एनर्जी आली पोरांमध्ये चढायला.
नाही, देतो तुला.
अर्धी चालत पुढं, अर्धी गाणी ऐकण्यासाठी भांडणं करतात.
आला तुला.
बाबा.
योच
माऊली होती.
मंदार काय आहे? मंदार कुठं काय आहे? कुठं काय आहे? अजून त्याच्या बाजूला
आणि ती कोपऱ्याची.
दम लागत असल्या कारणाने थोड्या थोड्या वेळ बसून परत वरती चढायला सुरुवात करत होतो.
जोडीला बघू शकता अजून एक जण ऍड झालेला आहे.
मोबाईल दे रे एक मिनिट.
बघू शकता कुत्रा आपल्या जोडीला आलेला आहे. तो आम्हाला रस्ता दाखवत येतोय का काय काय माहिती नाही, पण आमच्यासोबत वरती चढतो तो पण. आता बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. लगभग 12-20 झालेले आहेत. पण आपण बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. पाठीमागे बघू शकता गडावरती आलेलो आहेत. तर माहुलीगडचे एक वैशिष्ट्य आहे की तो एकटा किल्ला नसून त्या किल्ल्यामध्ये 3 किल्ल्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये एक येतो भंडारगड, त्याच्यानंतर येतो पळसगड, तर त्याच्यानंतर येतो माहुली. तसे 3 गड आहेत एकूण.
काय झऱ्या बिऱ्याचं पाणी असेल ना?
तर आपण आता तरी खूप वरती बसलेले पाठीमागे बघू शकता.
असं तल्याचं पाणी गो.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, बरेच वरती आलेलो आहे. पाठीमागे बघू शकता, जो तो दिसतोय तो पळसगड आहे. हाय माऊली, कोणतं आहे भंडारदुर्ग. म्हणजे 3 किल्ले आहेत हे एकूण. पोरं आलेली आहेत, अर्धी अर्धी वरती आहेत, अर्धी खाली आहेत, अर्धी बसलेली आहेत तिकडे पाठीमागे. तर येताना आरामात या, कारण की जरासं रिस्क आहे. अजून एक भेटलेले आहेत, इथं माकडे आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता आमच्या पोरांचे जिरले
कमी नंबर वाटत. हे बघा, याची जिरले, याची जिरले, नाही, याची पण, त्याची नाही, दोघं जणांची जिरलेले फक्त.
गाईज, आपण गेट आलेलो आहे.
बाई कुठून आलाय?
बाई कुठून आले?
मधूनच.
कापूर कुठला?
वर्ष दे.
मोठी तिथं का?
सँडी माहिती का? सँडी विकंडे. हा. त्याला सांग.
बाई कामाला का सांगलं? बस का भाऊ, आरोलीचं का? आम्ही मुरबाडचं.
चालत ना मग एवढा.
हा आई पण सुजल. कसं आहे रे वरती? कितीला चढलेलं? फायनली शिडी आलेली आहे वरती. अर्धी पोरं उतरून चढलेली आहेत. पाठीमागचं बघू शकता तुम्ही. आलो बाई फायनली वरती. वरती आलो. माकडं पण आहेत वरती. आले पाठीमागून बघा इकडं. तर आपण आता उतरून डाव्या बाजूला आलेलो आहेत जरा. तर ते बघतो काय आहे.
पाण्याचं नाही हो, त्याचा नसेल.
हे पाण्याचा टाक आहे माझ्या पाठीमागे, पाण्याचा कुंड.
कुंड कुंड.
अजून इकडे काय लिहिलंय पण दिसत नाही आम्हाला इथं काय लिहिलंय. पोरं आलेले आहेत सगळे. पाण्याचा कुंड इथं.
पाण्याचा टाका बघून आलो, आता आपण दुसरीकडे चाललेलो आहे. रस्ता काय कोणाला इथं माहिती नाही जास्त प्रॉपर, तरी पोरं शोधतायत रस्ता कुठे आहे. तर आता जशा जशा काय काय दिसेल तसं तुम्हाला दाखवतो मी. तर आता आपण आलेले पाण्याचं स्तोत्र आहे, तर काय माहिती नाही कुठून इथं पाणी, पण इथं पाणी आहे पाठीमागं. अजून इथं खाली पाणी आहे. मंदार उतरलेला आहे खाली. मंदार तर बघू शकता, गार गार पाणी, गार गार पाणी आहे खूपच.
पण गारगार पाणी येते.
नंतर तोंड बिंड धुवायला. तर आता एक दिशा नंतर एक दिसते पाठीमागे, ते दाखवलेलं महाद्वाराकडे जाणारा रस्ता. इथून चाललेले आहेत सगळे पुढं पुढं, सगळ्यांच्यात पाठी आहे. तर बघू काय आहे ते. ते पाठीमागे महाद्वाराकडे जाणारा रस्ता दाखवलाय, तर बघू, तर पुढे जाऊ. आलेलो आहे आपण महादरवाजाच्या इथून खाली उतरायला जागा आहे. इथे ते महादरवाजा लावले पाठीमागं. अजून इथं महाराजांचं मूर्ती आहे. इथं खोल्या पण आहेत
चालणार.
आहेत. आता आपण आलो आलो खाली उतरलो. महादेव जय. तर आता आपण म्हणजे महादरवाजाच्या इथून खाली उतरलेलो आहे. तर इथे सगळं उद्ध्वस्त झालेले आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, हे तटबंदी आहे ते सगळीकडे. अजून हा दरवाजा आहे, महादरवाजा हा पाठीमागचा. अजून हा शिल्प, हा शिल्प इथे. इथं हा एक चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या अवस्थेत आहे. अजून इकडचं या प्रकारे हा बघू शकता, हा जरा तुटलेला आहे. अजून इकडे पण आहे एक शिल्प, ते गुफा आहे, ते गुफा, ते पाण्याचा झिरपा पण होते पाठीमागे माझे. तर असा महादरवाजा आहे, पाण्याची जाण्याची उत्तम सोय केलेली आहे इथं. तर इथून वरती आल्यावर जसं की बघू शकता इथे शिवलिंग आहे, शिवलिंग आहे पाठीमागं. पुरा इथे व्हिडिओ काढतायत,
हे सेल्फी नाही काढायची कधी काही मित्र नाही.
व्हिडिओ पोरं आहेत. तर पाठीमागे इथे महाराजांच्या मूर्तीच्या पाठीमागं इकडे सगळी तटबंदी दिसते. इकडे तटबंदी आहे, हे बुरुज आहे तिकडे
आता नको टाकू, घरी गेल्यावर टाक.
आपला एक फोटो काढ ना.
हे बुरुज आहे बहु प्रकारचे, त्या बुरुज आहेत.
तुमच्या सगळ्यांचा फोटो आधी बाया या ठेवा.
तर इथं एक पाठीमागं काय राज दरबार आहे वाटतं, बघू काय इथं. तर पायऱ्या बिऱ्या दिसतात. हे मयुरेश्वराचं मंदिर आहे वाटतं यो. नाही नाही, राजवाडा आहे. हा हे बघ इथं लिहिलंय राजवाडा. पाठीमागे बघू शकता, इथं राजवाडा लिहिलंय. आतमध्ये जाऊ जरासा बघू.
कुठे दिलाय?
हे सिंहासनाचं पाठीमागे आम्ही हे काहीतरी ठेवलेलं आहे. वस्तू अख्खी पडझड झालेली इथे, इथे सगळी पडझड झालेली आहे, दगडी बिगडी सगळी कोसळलेली आहे.
रस्ता बिघडलाय, पहिले रस्ता चांगला असेल.
आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊन बघू.
हॅलो.
तर आता आपल्याला वाजले तिथं 2:30 वाजलेले आहेत. तर बघू अजून 2-3 पॉईंट कव्हर करू. बघू जिथं रस्ता भेटतो तिथं जाऊ आपण आता. तर विषय असा झाला की पोरांचा वेळ जायचं नियोजन नीट न बसला, त्यामुळं लवकर घरी परतावं लागते आम्हाला. पोरांच्या घरून पण फोन यायला लागलेत, कारण की आम्ही चढायलाच काहीतरी 11:30ला सुरुवात केलेली, 1-2पर्यंत आम्ही वरती चढलो. त्यानंतर पोरांनंतर टाईम म्हणजे पुरला नाही, लवकर संध्याकाळ होते. त्यातून पोरांना लांबून पोरं आलेली आहेत, लांबून पोरं आलेली आहेत, त्यामुळं पोरांना जायची उशीर होते. तर आता सगळ्यांची घरी जायची वेळ झालेली, अजून पोरं पण उतरायला लागलेत खाली. हे पाठीमागे बघू शकता, अजून अर्धून उतरतेच वरती. आम्हाला लेट झाला तरी वरती चढायला, त्यामुळं लवकर उतरावं लागतंय, अंधार पण होते म्हणून. अजून हा बघू शकता मानस भाई, ए मानस भाई
चल ना.
आता काय बोलशील इथं आल्याला तर?
खूप मस्त वाटलं. घाबरतो माणूस पण डेअरिंग पाहिजे बस.
डेअरिंग पाहिजे. पण आमचा अजून अर्धाच किल्ला आला फिरून, त्यामुळं जरासा आमचा टाइम मॅनेजमेंट चुकला. तर आता आपण परत कधी आल्यावर परत एकदा ब्लॉग करू याचा. तर तोपर्यंत बाय बाय.